लागले बोलले धकली ते काहीतरी च्या गावात. बघा हे केकरू लागलं यशला. खाली ठेव, खाली ठेव खड्ड्यामध्ये. बघा मित्रांनो, एकरू लागलं, भारी काम, मस्त साईज आहे एकरूची. मित्रांनो आता आपण मोठी गरी आपली पालवण्यासाठी आलो आहोत. ही गरी टाईट केली मित्रांनो, मासा बाईट देतोय. बघा मित्रांनो, एकरू लागले, एकरू दगडाच्या फटीमध्ये. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आपल्या Mumbai Cha Koli YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, खूप दिवसानंतर आज आम्ही गरीने मासे पकडण्यासाठी निघालो आहोत. आज माझ्या जोडीला यश आहे आणि मी, आम्ही दोघेजण मिळून ही मासेमारी करणार आहोत. आता समुद्राला भरती सुरू झालेली आहे आणि समुद्राला भरती सुरू झाली की मासे किनाऱ्याच्या जवळ येतात आणि तेच मासे आज आपण गरीने पकडणार आहोत. गरी किती मोठी असणार आहे आणि त्याला चारा काय वापरणार आहोत हे सर्व मी लोकेशनवरती गेल्यावरती तुम्हाला दाखवणार आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत आणि पावसाळीमध्ये समुद्र खवळलेला असतो. बघा, समुद्राची भरती सुरू झालेली आहे आणि याच वेलीमध्ये आपल्याला चांगले मासे गरीला लागू शकतात. चल, आपल्याजवळ भरपूर गरी आहेत आणि सर्व गरी आम्ही टाकणार आहोत, म्हणजे आपल्याला जास्तीत जास्त मासे भेटतील. पावसाळीमध्ये समुद्राच्या किनारपट्टीला कचरा भरपूर येतो, कारण गटार ओपन करतात आणि गटारामध्ये जो कचरा असतो तो समुद्राच्या किनाऱ्यावरती लागतो. मित्रांनो, दगडामध्ये जाताना पायामध्ये चप्पल किंवा बूट नेहमी वापरा, कारण दगडांच्या धारीवरती आपला पाय कापू शकतो. मित्रांनो, आता यश आपल्याला चाऱ्यासाठी कुबड्या गोळा करतोय. या बघा, दगड्यावरती कुबड्या चिटकलेल्या आहेत, दाखव. मग या कुबड्या आहेत आणि या कुबड्या आपण फोडून याच्या मधला जो गोळा आहे ना तो चाऱ्यासाठी लावू. पावसाळ्याच्या दिवसामध्ये आपल्याला कोलंबी भेटणार नाही, कोलंबी जास्त महाग भेटेल, त्याच्यामुळे या आपण कुबड्या लावणार आहोत. भरपूर कुबड्या आहेत, सर्व दगडावरती चिटकलेल्या आहेत आणि त्या आपण गोळा करू आणि कुबडी फोडून त्याच्यामध्ये जो गोळा असतो तो लावू. कुबडी फोडण्यासाठी एक दगड घ्यायला लागेल, बारकला दगड घे. चला मित्रांनो, आपण आता स्पॉट जवळ पोहोचलो आहोत. बघा, इथे दगड आहेत आणि खाली सर्व समुद्राची किनारपट्टी आहे आणि या ठिकाणी आपल्याला जास्त मासे लागू शकतात. लोकेशन बघून घ्या, एक नंबर व्ह्यू आहे. आता समुद्राची भरती सुरूच झाली, जर जास्त वेळ झाला ना तर इथे लाटा येतील मोठ्या मोठ्या आणि त्यावेळी आपल्या गरी गरवायला जाम त्रास करेल. बघा, गरी काढतोय यश.
कुबड्या पहिल्याच तिथे हो, या कुबड्या आहेत आणि ह्या आजच्या गऱ्या बघा मित्रांनो, आपल्याजवळ दोन दावणी आहेत. आता एक तुम्हाला उघडून दाखवतोय, हे आधीपासूनच बनवलेलं आहे. बघा, छोट्या साईजच्या गऱ्या आहेत आपल्याजवळ. सुरुवातीला खाली वजन बांधलेलं आहे, शिसे बांधले आहेत, त्याच्यानंतर थोड्याच वरती एक गरी लावलेली आहे. छोटी गरी आहे, अर्धा इंचाची गरी. या गरीवरती आपल्याला मासे लवकर भेटतील. अशा दोन गरी लावल्या आहेत बघा, थोड्या थोड्या अंतरावरती दोन गरी लावलेली आहेत आणि ही लाईन आहे. मित्रांनो आता आपण कुपडी फोडणार आहोत आणि याच्यामध्ये जो गोळा आहे ना तो आपण लावू. बघा हा गोळा आहे, हा पण चाऱ्यासाठी वापरू. याच्याला एक शिपी असते, शेल असतो ना त्याचा, तो काढायचा. बघा आता हा गोळा मी गरीला लावून दाखवतो. या चाऱ्यावरती मासे लवकर लवकर भेटतात. बघा चारा लावून झालेला आहे. अशाच प्रकारे आपल्याला चारे लावून घ्यायचे. बघा दोन्ही गऱ्यांना चारा लावून झालेला आहे आणि आता गरी आपली फेकण्यासाठी तयार आहे. किनाऱ्यापासून आपण थोड्याच अंतरावरती गरी फेकणार आहोत, कारण मासे असतात ना ते दगडाच्या जवळ असतात आणि त्यामुळे आपण जास्त लांब नाही फेकणार. गरी फेकलेली आहे आणि आता आपल्याला हातावरती बाईट घ्यायची आहे. जर मासा चारा खाण्यासाठी आला तर तो आपल्या लाईनवरती बाईट करेल, आपल्या हाताला समजेल आणि ज्यावेळी मासा जोरात बाईट करेल ना त्यावेळी आपण गरी जोरात खेचायची. दोन गरी आहेत, जर नशीब चांगलं असेल तर एकाच वेळी आपल्याला दोन दोन मासे पण भेटू शकतात. बाईट दिला मजा येणार आहे जाम. बाईट करते, बाईट येतात. मित्रांनो हातावरती बाईट येतोय आणि मी तयारीमध्ये आहे. जर मासा जोरात बाईट केला तर मी गरी लगेच खेचून घेईन. लागला होते मासा. बघा मित्रांनो आपल्या पहिलाच डोमा लागलेला आहे आणि तो निघला आपोआप. बघा गरी पण निघली त्याची. पहिला डोमा लागलाय बघा, मला दिसत नाही. भारी. हा पहिल्याच आपल्याला मासा लागलेला आहे. आता आपण अशीच गरी करू आणि मस्त मासे पकडू. तू घे, चालू कर. बघ आपल्याला पहिला मासा लागलेला आहे.
भारी काम. आता यश सुद्धा गरी गरवायला सुरुवात करते. यश, दोघं जण आहोत, दोन गरी आहेत, खूप मजा येईल. मित्रांनो आता मी मोठी गरी टाकणार आहोत. यश गरी टाकर. मोठे माशासाठी ही गरी लावणार आहोत. बघा याला एकच गरी आहे पण गरीची साईज मोठी आहे. आणि याला आपण घरून माकली आणली होती. बघा ही माकली आणली, ही माकली लावू आणि त्या पाण्याच्या खड्ड्यामध्ये टाकू. त्या खड्ड्यामध्ये आपल्याला नारुंडा किंवा एकूर लागू शकते. दाखव यश. बघा ही माकली लावली, मोठा चारा मोठ्या माशासाठी. आणि आता ही गरी आपण फेकून देऊ आणि 5 मिनिटांनी आपण चेक करण्यासाठी येऊ. 5 मिनिटं अशीच आपल्याला गरी टाकून द्यायचे. जर या खड्ड्यामध्ये, या डोहामध्ये जर मासा असेल ना तर हा चारा खाण्यासाठी येईल आणि तो गरीला लागेल. मग 5 मिनिटामध्ये मजा येईल. चला बघूया आता 5 मिनिटानंतर. तोपर्यंत आपण छोटीवाली गरी करू.
याला
मित्रांनो आम्ही मोठी गरी टाकली होती, ती आता पालवण्यासाठी आलो आहोत. खड्ड्यामध्ये टाकली आणि खड्ड्यामध्ये एकडू आणि नारोंडे भरपूर लागतात. घेतले यश? लागले बोलले, धकली ते काहीतरी. अच्छा गावात बघा हे एक एकरू लागलं यशला. खाली ठेव, खाली ठेव खड्ड्यामध्ये. बघा मित्रांनो एकरू लागलं, भारी काम, मस्त साईज आहे एकरूची. मोठ्या गरीला आपण चार लावून टाकली होती आणि ती खड्ड्यामध्ये टाकल्यामुळे त्याच्यामध्ये एकरू लागले. पाण्याचे मोठे खड्डे असतात ना, त्याच्यामध्ये एकरू भरपूर लागतात. ग्रुपवर मस्त गरी आतमध्ये गेले. गरी काढ. एकरू लागलं म्हणजे मस्त मांडा आहे. या ठिकाणी आपल्याला अजून मासे लागू शकतात. लगेच लागले एकरू. बघा गायामध्ये खड्ड्यामध्ये पाण्याचे घे, त्याच घे चल. बघा मित्रांनो एक डोमा लागलाय आणि एक एकरू लागलाय. बरे एकरू सोड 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 सोड. यश भारी काम. मित्रांनो यशला मासा बाईट करताय आणि यश तयारीमध्ये आहे बघा गरी खेचण्याच्या. आणि लाटा पण आता सुरू झाल्यात बघा. त्याला जास्त जोरात मासा लागला तर तो लगेच खेचेल. अटकलो हे करावं, निघलो निघलो निघलो. तो मासा लागला की बघायचा आता आपल्याला. अरे वा मित्रांनो बघा गरी अडकली होती आणि तरी सुद्धा मासा आलाय. आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये पिशव्या भरपूर येतात पाण्यामध्ये. पिशव्या पण वरती फेकू. बघा डोमा लागलेला आहे, लाटा पण येतात. आता आपल्याला दुसरा मासा, तिसरा मासा भेटलाय आणि तिसरा मासा यशला भेटलाय.
एक दकर कसं भडक आहे, भडक गायब नाही, पिशवी नसेल, पिशवी काय.
बडं काय बडं काय बडं काय पिशवी काय न पिशवी न लांब
बघा मित्रांनो, 2 डोमे भेटले आहेत आणि एक एकरू आहे. अरे अरे आतला गेलो,
सामान लागायचा
भारी आहे मस्त. 3 मासे भेटलेत आणि आपली अजून मासेमारी चालू आहे. मित्रांनो आता आपण मोठी गरी आपली पालवण्यासाठी आलो आहोत. मी गरी टाईट केली मित्रांनो. बाईट येते, बाईट येते, मासा बाईट देतोय. बघा मित्रांनो, एकरू लागले, एकरू दगडाच्या फटीमध्ये.
पैसे
आणि गरी बघा आतमध्ये गेले एकदम. बघा मस्त पीस आहे. आपल्याला दुसरं एकरू भेटलं. आपण वेगवेगळ्या ठिकाणी मोठी गरी टाकत आहोत आणि डोहामध्ये अडकलेले मासे असतात, जे एकरू असतात, ते आपल्याला आता भेटत आहेत. मित्रांनो बाईट येत आहेत, मासा गरीला बाईट करतोय, चारा खाण्याचा प्रयत्न करत आहे. आणि जर जोरात चारा खाल्ला, जोरात बाईट आला तर मी गरी सुटते. बघा मित्रांनो, डोमा लागलेला एक आणि गरी बघा त्याच्या डोळ्याच्या एकदम जवळ लागली. डोमा आहे, स्माइल कर, स्माइल कर बघ. आणि हे बघा मित्रांनो आपले मासे, 3 डोमे लागलेत आणि 2 एकरू लागलेत. मस्त काम चालू आहे. आता यश पण, यशला काय भेटलं, यशला एक डब्बा भेटलाय बघा, डब्बा. गरीला खाण्यासाठी, चारा खाण्यासाठी एक खेकडा आला होता, याला मी डब्बा बोलतो, तुम्ही काय बोलता?
तर हा डबा भेटलाय.
टाइमपास घेतलाच नाही पहिले.
चला अजून आपण घरी टाकूया.
मग करू.
मित्रांनो आता आपण नवीन चारा बदलू आणि पुन्हा घरी पाण्यामध्ये टाकू. कुबडी घेतली, कुबडी ती फोडायची. खुबे, या खुब्याचं जेवण सुद्धा बनवतात, काला खुबा बोलतात त्याला. मस्त आपली सेफ्टी पिनेने याच्यातला गोळा काढतात आणि रेसिपी बनवतात. बघा हा आपला चारा आहे, तो गरीला लावायचा आहे. कुबडी हा चारा खूप वेळ टिकतो. मासा जरी निघून गेला तरी हा चारा संपणार नाही, म्हणजे माशाला लगेच हा चारा खाता येत नाही. आपल्याजवळ दोन गरी आहेत, एकाच गरीला दोन दोन लावल्यात गरी. फेकतो लांब. गरी फेकल्यानंतर अशा हातामध्ये पकडायची आणि जर मासा आपला चारा खाण्यासाठी आला तर तो आपल्या हातावरती बाईट देईल आणि त्यावेळी आपण तयारीमध्ये राहायचं. आणि जेव्हा मासा जोरात चारा खाईल ना त्यावेळी आपण गरी लगेच बाहेर फेकायची, मग त्याचा चारा तोंडामध्ये असतानाच गरी अडकते तोंडाला. एक नंबर साईज बघा काय मोठी आहे. या डोम्याची साईज मस्त मोठी आहे. लांब बघा भारी आहे साईज. आपले मासे बघा, 2 एकरू आणि 4 बड्डे डोमे, 4 डोमे भेटल्या. झाकायला लागतात, असे झाकून ठेवायला लागतात, नाहीतर कावले येऊन आपले मासे घेऊन जाते. बंद करू. मित्रांनो स्टीपने टोळ माशासाठी गरी टाकलेली आहे. मासा तिकडे आहे, चारा खाण्याचा प्रयत्न करतोय आणि स्टीप आता बघा लाईन दिल्ली करतोय. डिलकर डिलकर जाऊन दे, गिलून दे. टोळ मासा वरतीच आहे, पाण्यावरती दिसतोय आणि स्टीप एकदम तयारीमध्ये आहे. बघा जोरात त्याने गरी बाहेर खेचली आणि टोळ लागलाय वरती. दुखव आता बघ अंगा बघ बघा मित्रांनो, स्टीपला टोळ लागलेला आहे, टोळ मासा. आणि ठेवू नको सुट्ट्या वगैरे छापी जागी वगैरे नका तास नकाच करायला केल्या ते.
पान काय दुसरी दोन्ही.
ए चावलं टाकायचं. बघा मित्रांनो, टोळ माशाचे दात बघा कसे असतात. निडल fish सुद्धा याला म्हणतात. बघा मित्रांनो, टोळ मासा लागलेला आहे आणि भारी एकदम डायरेक्ट धक्का मारून पाण्याच्या बाहेर काढला. स्टीपला काय काय भेटले तर बघू. बघा डोमे पण भरपूर लागले आहेत. आमच्या अगोदर आला होता स्टीप आणि त्याला मस्त डोमे, जेवणाचं काम झाले त्याचं. आणि हा टोळ मासा लागला एक अजून. फुल मजा येत आहे. जेवढी जास्त माणसं असतील ना मासे पकडायला तेवढी मजा येते. कॉमेडी मस्ती सर्व एकत्र. कडक.
हम्म. खायचं हातान तू
असं असं काहीतरी करायचं.
घरी कर, घरी कर.
असं हात घाल, फोटो घाल ना तू ये कर.
मित्रांनो मासा बाईट देत आहे, तर बघू जर जोरात बाईट दिला ना तर आपण घरी खेचू. आणि आता समुद्राचं पाणी पण खूप वरती आलंय, त्याच्यामुळे आपल्याकडे आता जास्त नाही. यावेळची गरी खेचून आपण इथून निघून जाऊ, कारण आता लाटा पण मोठ्या मोठ्या येतात. बघा लाटा कशी येतात. चला मित्रांनो, आता आपण इथून निघून जाऊ, कारण आता समुद्राचं पाणी खूप वरती आलाय.
एक दोन.
मित्रांनो आमची मासेमारी करून झालेली आहे. आता समुद्राचं पाणी भरपूर वरती आलाय आणि त्याच्यामुळे आम्ही मासेमारी बंद केलेली आहे. मासेमारी बंद करण्या अगोदर आम्हाला भरपूर मासे भेटलेले आहेत. आज मी आणि यश दोघे जण आलो होतो आणि थोड्याच वेळानंतर आम्हाला स्टीप तिकडे भेटला आणि स्टीपला पण भरपूर मासे भेटले. तर आता स्टीप त्याचे मासे दाखवतोय, त्याला घरीला किती मासे भेटले ते त्याचे बघू आणि नंतर आपले दाखवू. चला बघा मित्रांनो, स्टीपला भरपूर मासे भेटलेले आहेत. डोमे, त्याच्यानंतर एक टोळ भेटलेला आहे आणि एकरू आहे. आणि आता आपले आपले मासे यश पलटी करेल. असेच टाकायचे.
बघा मित्रांनो, हे आपले मासे आहेत, त्याच्यामध्ये डोमे आहेत, एकरू आहेत, मस्त मिक्स मासे आहेत. बघा दोघांचे स्टीपला आमच्यापेक्षा जास्त मासे भेटले. आणि आता समुद्र खूप खवळलेला आहे, लाटा बघा किती मोठ्या येतात, बघा एकदम भयानक व्ह्यू आहे. समुद्र खूप खवळलेला आहे आणि या दिवसामध्ये समुद्रापासून जरा लांबच राहायला बरं. तर आता लाटा मोठ्या येत असल्यामुळे आम्ही मासेमारी बंद केली आहे. आणि हे आपले आजचे मासे आहेत. आम्हाला एकरू भेटलेत जास्त, स्टीपला डोमे जास्त भेटले. तर मित्रांनो, तुम्हाला आजची गरीची मासेमारी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.